अरे ऐकू गेलं पाहिजे ना. किमान वेतन मिळालंच पाहिजे. अरे किमान वेतन मिळालंच पाहिजे. शालेय पोषण कामगारांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. अरे वेतन आमच्या हक्काचं, अरे वेतन आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो तेच नाही, अरे कोण म्हणतो तेच नाही. एकनाथ शिंदे होश में आओ, अरे होश में तुमको आना होगा, होश में तुमको आना होगा. थांबा थांबा. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमच्या डेसिबलचा आवाज वाढलेला आहे. आपल्या आरमायटी कॉम्रेड बोलत असताना त्या स्वतः वकील आहेत आणि ज्या वेळेस आपला आवाज वाढतो त्यावेळेस आवाज दाबण्याचं काम हे सरकार करतात. हे पोलीसवाले आपलेच बांधव आहेत, आपल्या शेतकऱ्यांचे लेकरं आहेत. वरून एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या चले चपाट्याचा फोन आल्याच्या नंतर ते सांगतात की आवाज कमी करायला हवा. आझाद मैदान आम्ही एस एफ I मध्ये होतो तेव्हापासून या आझाद मैदानावर मोर्चे काढतो. हे आझाद मैदान हे पूर्ण मोकळं होतं. या आझाद मैदानाला आझाद करण्याची खरी आवश्यकता आहे. सुकलेल्या चेहऱ्याचे कामगार कष्टकरी ज्यावेळेस इथं मुंबईमध्ये धडकले त्यावेळेस एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना विश्वास नव्हता की शालेय पोषण आहार कामगार एवढ्या संख्येनं मुंबईच्या आझाद मैदानावर येतील. मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टीचा या चार दिवसापासून कार्यकाळ सुरू असताना राज्याचे अध्यक्ष ए बी पाटील, सरचिटणीस डॉक्टर अशोक थोरात आणि मीराताई शिंदे व आपले काही सहकारी इथं दोन सप्टेंबर पासून या आझाद मैदानावर तळ ठोकून आहेत. आणि त्यांच्या मागण्या काय आहेत? शिक्षण मंत्र्यांनी चार जुलैला जे गेल्या वर्षी घोषणा केली होती हजार रुपये मानधनवाढीची, ती मानधनवाढ त्याची अंमलबजावणी करावी. सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे, जो देशातला काम करतो त्या कामगाराला सव्वीस हजार पाचशे रुपये मानधन देण्यात यावं, पगार देण्यात यावा. त्या सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनची मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी व्हावी ही आपली मागणी आहे. आणि कामगार कष्टकऱ्यांच्या माध्यमातून आपण लढत असताना आपल्या सीआयटीयू आपल्याकडे वेगवेगळ्या संघटना आहेत. आता महामहिम राष्ट्रपती मुर्मू यांच्यासोबत एका समारंभात राहिलेले आपल्या कॉम्रेड उज्ज्वला पडलवार त्यांनी जोशपूर्ण आणि घणाघाती भाषण केलं.
आपले सर्व नेते जे आहेत ते वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि हे सर्व पदाधिकारी ज्या संघटनेमध्ये काम करतात त्या संघटनेच्या लोकसंख्येवर आपल्या विजयाची दिशा ठरली जाते. मित्र, आशा व गटप्रवर्तक फेडरेशनच्या आपल्या उज्ज्वला कॉम्रेड आणि संगीता सावे यांनी आता आपल्यापुढे भाषण केलं, त्यांची संघटना आपल्यापेक्षा उशिरा स्थापन झालेली आहे. जिथं अन्याय अत्याचार होतो, जिथं पगारवाढीचे प्रश्न निर्माण होतात, तिथे लाल झेंडा ऑटोमॅटिक तयार होतो आणि त्याची निर्मिती होऊन तिथं संघटना स्थापन केली जाते. आणि त्या योग्य पद्धतीने योग्य दिशेने आपण जर लढलो तर आपल्या मागण्या निश्चितच सुटतात. आशा व गटप्रवर्तक फेडरेशनचा मी पण नांदेड जिल्ह्याचा सेक्रेटरी आहे. आवाज दिल्याच्या नंतर तिथे हजारो आशा भगिनी येतात, धारेवर धरला जातं सीओ आणि त्या आरोग्य अधिकाऱ्यांना स्थानिक मागण्या सोडवल्या जातात आणि राज्य आणि केंद्र स्तरावरच्या मागण्या ज्या आहेत त्या आपण वर पाठवण्यास त्यांना भाग पाडतो. आता आम्ही बघतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून खिचडी शिजवणारे शालेय पोषण कामगार आलेले आहेत, अनेक बसलेत आपल्या भिंतीच्या काठेला. आणि ह्या एकनाथ शिंदे, फडणवीस आणि आपल्या अजित पवारला हेच पाहिजे की आपल्यामध्ये फूट कशी पडली पाहिजे यासाठी ते प्रयत्नशील असतात. इंग्रजांचं जे धोरण होतं फूट पाडून अगोदर फोडा आणि नंतर झोडा, ती नीती अवलंबण्याचं काम फडणवीसच्या काळामध्ये हे फडणवीसचं सरकार करत आहे. आता आपण बघतो कॉम्रेड रोहिदास जाधव जे एस एफ आयचे खूप मोठे नेते आहेत, त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचा दीड वर्ष संघर्ष चालला, मोदी सरकारनं जे तीन कायदे शेतकरी विरोधी केले होते ते वापस घेण्यास भाग पाडलं. आणि हे सर्व करत असताना आपल्याला धडका द्यायचा जिल्हा परिषदेवर जाऊन जे मुख्याध्यापक आपल्याला त्रास देतात, स्वतः मुख्याध्यापक हा कायद्यानं त्या गावामध्ये राहणं बंधनकारक आहे, मुख्यालय राहणं कायदा आहे, परंतु कोणताही शिक्षक त्या गावामध्ये राहत नाही. आणि आमच्या शालेय पोषण कामगारांना जर त्रास देत असतील तर त्यांना आपण तिथं धडा शिकवला पाहिजे, सीओला भेटून. नांदेडमध्ये हे आम्ही सर्व करतो. नांदेडमध्ये आम्ही अनेक शिक्षकांना त्यांची जागा दाखवली आहे. लाल झेंडा हा रक्ताचा झेंडा आहे, क्रांतिकारी झेंडा आहे. आणि लाल झेंडा हातात घेतल्याच्या नंतर पुढच्या पुढच्याच्या अंगावर काटे आल्याशिवाय राहत नाही, त्यांची झोप उडल्याशिवाय राहत नाही. आणि लाल झेंड्याचा इतिहास जर बघितला, जगातल्या सर्व कामगार कष्टकऱ्यांच्या क्रांती लाल झेंड्याने केलेल्या आहेत. आता आपण बघतो कॉम्रेड उज्ज्वला म्हणाले की महिलांना हलक्यात घेऊ नका. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. महिलेच्या हातात बांगड्या जरी असल्या, पायात चप्पल आहे आणि महिलांनी नुसती पायातली चप्पल हातात जरी घेतली तर नव्वद टक्के काम होते. आमचा नांदेडचा अनुभव आहे. आपल्याला इथून हे सर्व करायचं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हरामखोरांना हरवायचं आहे. भांडवलदाराची मक्तेदारी करणारे आबा अदानी अंबानीचे पाय चाटणारे हे सर्व मंत्री त्यांच्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये बुंदीवाड्यासाठी होते आणि इथं आपल्या आंदोलनाची नोटीस दिल्याच्या नंतर आम्हाला फेस्टिवल शिकवतात. हे खपून घेतलं जाणार नाही. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, जतीनदास, मंगल पांडे, अण्णाभाऊ साठे, अमर शेखचे आम्ही वारसदार आहोत. कायदा आमच्या बापाने लिहिलेला आहे. हुशाऱ्या करू नयेत, नाहीतर तुम्हाला आझाद करण्याची लढाई आम्हाला सुरू करावी लागेल. शालेय पोषण कामगारांच्या सर्व मागण्या सोडव्यात हे मी विनंती करतो. माझे वाढलेले दोन शब्द थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम, लाल सलाम.